या जाहीरनाम्यात आम्ही जे करणार तेच बोलणार आहोत आणि जे बोलणार ते नाशिककरांना करून दाखवणार आहोत. शेतकरी इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे असं म्हणतात. त्यामुळे शेतकरी हा आमच्यासाठी प्रथम प्राधान्याचा विषय असणार आहे, कारण शेतकरी टिकला तरच देश टिकेल असा आमचा विचार आहे. त्यासाठी येणाऱ्या काळात शेतकऱ्याच्या प्रत्येक समस्येचं निवारण करण्यासाठी आपल्या मतदारसंघात एक शेतकरी विकास केंद्र उभारण्याचा आमचा मानस आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्याची प्रत्येक समस्या ऐकून घेण्यासाठी प्रत्येक विभागातील तज्ज्ञ लोकांची टीम असेल. त्याचबरोबर शेतकऱ्याला चोवीस तास वीज व मुबलक पाणी मिळावे यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. शेतीमालाला हमीभाव मिळावा म्हणून जास्तीत जास्त प्रोसेसिंग युनिट सुरू करण्याबरोबरच डायरेक्ट सप्लाय चेनच्या माध्यमातून ग्राहकांचे मोठे जाळे तयार करण्याचा आमचा मानस आहे. येणाऱ्या काळात शेतकऱ्याच्या हमी भावासाठी प्रसंगी सरकारच्या विरोधात भूमिका घेण्याची देखील आमची तयारी असणार आहे. चला तर मग या नव्या नाशिकच्या निर्मितीसाठी हातात हात घेऊन संकल्प करूया. येणाऱ्या काळात नाशिकच्या उज्ज्वल भविष्यासाठी बादली समोरील बटन दाबून शांतिगिरी महाराजांना विजयी करूया. नाशिकचा आवाज, शांतिगिरी महाराज.